मैदानात आल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर जे हास्य होतं ते जन्माचं सार्थक होण्याचं हास्य होतं. एक व्यक्ती 4-4, 5-5 किलोमीटर चालून गेल्या कित्येक वर्षांपासून वंदनीय महाराजांची सामुदायिक प्रार्थना आहे त्याकरता झटतो आहे. वाडणकर बाबाजीसाठी आणि सगळ्या कार्यकर्त्यांसाठी एकदा जोरदार सर्वांनी टाळ्या वाजून त्यांच्या कार्याचं स्वागत करावं. हा संपूर्ण कार्यक्रम ज्यांच्या प्रेमाने सहकार्याने साजरा होतोय असे आपल्या या परिसरातील पंढरपूर शहराचे माजी नगराध्यक्ष आढळराव अण्णा यांचा सुद्धा या कार्यक्रमाला खूप मोठा आशीर्वाद आहे. समोर उपस्थित वंदनीय महाराजांच्या साहित्याचे मोठे शिल्पकार आदरणीय बेलूरकर दादा यांचा विचार वारसा आणि रक्ताचा वारसा असा दोन्ही चालवणारे माणिकदासजी बेलूरकर आहेत, त्यांचा परिवार आहे, आपण सगळे मंडळी. वंदनीय महाराजांनी या भजनानं जे गारूड घातलं ते गारूड वंदनीय महाराजांच्या शब्दाने सामान्य माणसांपासून सर्वांपर्यंत का पोहोचलं? कारण वंदनीय महाराज असं म्हणतात की मैं भजन कोई शब्दों से नहीं सीखा, आत्मा को गलाकर जब जनता के सामने खड़ा होकर मैं आकाश के तरफ देखकर भजन गुनगुनाने लगता हूं तो आकाश भर फैला हुआ मेरा गुरुदेव मेरे तरफ देखकर कहता है तू और प्रेम से गा, मेरा भजन गुरुदेव के आशीर्वाद से बड़ा है, शब्दों से गड़ा नहीं है. मैं जब भजन के शब्द गाने लगता हूं तो ये भजन के शब्द शब्द नहीं रह जाते. मेरा गाना नहीं है गाने को, वो तो है मंजिल को पाने को. मानवाच्या जन्मात आल्यानंतर इप्सित ध्येय, what is ultimate goal of life, माणसाच्या जीवनाचं अंतिम ध्येय काय आहे ते वंदनीय महाराजांनी भजनातून सांगितलं. तो भजनाचा कार्यक्रम वंदनीय महाराजांनी या पंढरपूर शहरामध्ये या भजनाची सुरुवात केली. विश्वातील असे एकमेव संत आहेत ज्यांच्या ग्रंथाची प्रेरणा पुण्यक्षेत्र पंढरपुरी बैसलो असता चंद्रभागे तीरी स्फुरू लागली ऐसी अंतरी विश्वाकार वृत्ती. इथून या ग्रंथाची सुरुवात झाली, सगळ्यांना माहित आहे. पण वंदनीय महाराजांच्या प्रत्येक इनोव्हेटिव्ह वर्क, कन्स्ट्रक्टिव्ह वर्क, रचनात्मक कार्याची सुरुवात पंढरपूर पासून झालेली आहे. इथं नुसतं ग्रामगीतेची सुरुवात झाली नाही. वंदनीय महाराजांनी आयुष्यातलं पहिलं भजन लिहिलं ते सुद्धा पंढरीश परमात्म्याला वाहिलेलं होतं. वंदनीय महाराजांनी पहिला रचनात्मक कार्यक्रम उभा केला आरती मंडळ, तो सुद्धा पंढरीश परमात्म्याच्या आरतीने सुरू झाला होता. वंदनीय महाराजांनी पहिल्यांदा जगातलं काव्य रचनेची सुरुवात, कन्स्ट्रक्टिव्ह त्यांचं काम जे होतं त्याची सुरुवात, भाविकपणाची सुरुवात, ग्रंथाची सुरुवात, त्यांच्या भजनाची सुरुवात, नवे नवे त्यांच्या श्वासाची सुरुवात सुद्धा पंढरीश परमात्म्याच्या स्मरणानेच झाली. आणि म्हणून त्यांच्यापासून नाही तर आधीच्या पिढीतली त्यांची आजी तानाबाई आणि गणेश पंत इंगळे पंढरपूरच्या वारीनं गेले. पूज्य सुदामदादा सावरकर लिहितात की पाण्याचा जोर वाढला, पावसांची रिपरिप वाढली, माणसाने कुठे चालावं आणि कुठे पोहोचावं असं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. पण अशाही वयामध्ये गतप्राण अवस्थेत आलेल्या मरणासन्न अवस्थेमध्ये आणि मरणाच्या उंबरठ्यात असणारी वंदनीय गुरुमाऊली गुरुकुंज विहारी राष्ट्रसंतांची आजी तानाबाई असं म्हणतात, की रस्त्यानं चालत असताना पंढरपूरच्या वाटेवर श्वास संपला, त्यापेक्षा जास्त भाग्यवान कोणता माणूस नसतो. ही परंपरा घेऊन जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आले, त्या वंदनीय महाराजांनी पंढरीश परमात्म्यावरती असे भजन लिहिले. पंढरीचे सुख नाही कोण्या धामा, नामाचा महिमा पंढरीशी. काशी प्रयागासी दंडन मुंडन, गळे पिंडदान गंगे काठी. या पंढरपुराचा महिमा हा विश्वामध्ये किती वेगळ्या प्रकारचा हे राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी सांगितलं. एका भाषणात महाराज असं बोलले की ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराज हे आमच्या विद्यापीठाचे प्राध्यापक आहेत, पंढरपूर हे आमचं भक्तीचं विद्यापीठ आहे आणि हा तुकड्या बाबा त्या विद्यापीठाचा एक छोटासा सेवक आहे. वंदनीय महाराजांचं हे प्रेम या क्षेत्रावर होतं. या क्षेत्रामध्ये आपण उपस्थित सगळी मंडळी रात्रंदिवस ज्या पंढरपूरचा महिमा आठवला तरी आपल्याला सुख मिळतंय. मी आता एक सोनी मराठीला कीर्तना करता गेलो होतो, त्यामध्ये मी सुद्धा बोललो, पुन्हा मी सांगेन, जगामध्ये पंढरपूरच्या वारीपेक्षा सुंदर गोष्ट नाही. वारी is a channel of communication and the responsible of human status. माणसाला माणसाचं जोडण्याचं काम नाही, तर माणसाला परमात्म्याशी जोडण्याची एकच योजना आहे, तिचं नाव पंढरपूरची वारी आहे. आणि या वारीमध्ये चालणाऱ्या प्रत्येक माणसाकडे तुम्ही पहा, त्याच्या अंगावर पांढऱ्या रंगाचा सदरा आहे, त्याच्या खांद्यावर भगव्या रंगाचा ध्वज आहे, माझ्या मावल्यांच्या हातात हिरव्या रंगाच्या बांगड्या आहेत. पण त्या चालणाऱ्या माऊलीला हिरव्या रंगाशी देणं घेणं नाही, त्या चालणाऱ्या माणसाला पांढऱ्या रंगाशी देणं घेणं नाही, त्या हातात ध्वज असणाऱ्याला भगव्या रंगाशी देणं घेणं नाही. हिरवा रंग, पांढरा रंग, रंग भगवा रंग, या सगळ्या रंगाच्या पलीकडचा त्यांचा एक रंग, त्याचं नाव पांडुरंग. आणि त्या पांडुरंगासाठी चालत येतात, त्याची भक्ती करतात. आज आपल्याला एक फार सुंदर संधी प्राप्त झालेली आहे. वंदनीय महाराजांनी त्या परमात्म्याची भक्ती केली. संप्रदायाचा इतिहास आहे. आजही वारकरी सप्ताह कोणता असो, नामपर प्रकरणाने त्याची सुरुवात होते. त्या नामाचा महिमा वंदनीय महाराजांनी गायला. एका ठिकाणी महाराज असं म्हणाले, कपडा रंगा तो क्या हुआ मन तो रंगा नहीं राम में, माला जपी तो क्या हुआ काला भरा सब काम में, चंदन लगा तो क्या हुआ वंदन करे नहीं प्रेम से, मंदिर बना तो क्या हुआ पूजा चले नहीं नेम से, वो पंडित भी क्या काम का जिसमें भजन नहीं राम का. म्हणून भजनाशिवाय, राम प्रभूच्या नामाशिवाय, पंढरी परमात्म्याच्या स्मरणाशिवाय जीवनामध्ये शांतता नाही. वंदनीय महाराजांचे भजनाचे शब्द हे आपल्या अंतकरणाचा ठाव घेणारे आहेत. आणि एवढ्या अंतकरणातून महाराज बोलले की आयुष्यामध्ये जर काही आकळायचं असेल, कशाची आर्जव करायची असेल, काही मागायचं असेल, तर या कंठाने एक गोष्ट मागा, परमात्म्याचं स्मरण करा, पंढरीश परमात्म्याचं स्मरण करा. या प्रथम भजन पुष्पाच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित एक 35 सेकंद घेतो आणखीन. सगळ्या माता भगिनींना विनंती आहे, सगळ्यांनी रांगेत बसा. माझ्या माय मावल्या या ठिकाणी उपस्थित आलेल्या आहेत, ज्यांच्या जिभेवर साक्षात सरस्वती आहे. ढोक बाबा 40 वर्षापासून बोलत आहेत, पण अजूनही बोलतात तर अंगावर रोमांच उभा राहते. त्यांचं कीर्तन आपल्याला ऐकायचं आहे. आज बाबांनी म्हटलं पाहिजे की रांगेच्या बाहेर एकही नाही, कारण विश्वामध्ये शिस्त आणि प्रेम शिकवणारा संप्रदाय आपला वारकरी संप्रदाय. सर्वांनी रांगेत स्थानापन्न व्हावं. वंदनीय महाराजांनी या भगवान परमात्म्याचं स्मरण केलं, त्यांचं भजन केलं. या ठिकाणी वंदनीय महाराजांच्या शब्दामध्येच आपण सुरुवात करूया. वंदनीय महाराजांनी या भजनातून या पंढरीश परमात्म्याला, चराचरामध्ये व्याप्त असणाऱ्या भगवंताला त्याचं स्मरण करत अभिवादन केलेलं आहे, विनम्र प्रणाम केलेला आहे. एकनिष्ठ वारकरी असणाऱ्या वंदनीय महाराजांनी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत पंढरपूरची वारी सोडली नाही, गळ्यातली तुळशीमाळ आणि एकादशी व्रत सोडलं नाही. असे निष्ठावंत वैष्णवांचे सेवेकरी स्वतःला मानून घेणारे, दासांचीही दास असणारे असे मानवतेचे महान पुजारी वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज म्हणतात, आकडावा प्रेम भावे श्रीहरी आपुल्या मनी. सगळ्यांनी तल्लीन होऊन आज वंदनीय महाराजांच्या त्या भजनाचा 1968च्या अगोदर जे भजन झाले, 30 एप्रिल 1909 पासून तर 68 सालापर्यंत उणे पुरे 50-55 वर्षामध्ये जे भजन झाले त्याचे पुन्हा स्वर आपल्या कानाच्या आसपास येतील. वंदनीय महाराजांचं स्मरण करा. या परिसरामध्ये तुम्ही खाली मातीवर गवतावर बसलेले आहेत. मगाशी कोणीतरी म्हणत होतं खाली पट्टी नाही, म्हटलं हे माणसं थेट मातीशी जुळलेले आहेत. मातीशी जुळलेले आणि संतांच्या विचाराशी जुळलेले माणसं बसायला काय आहे हे पाहण्यापेक्षा ऐकायला काय आहे याच्यावर जास्त लक्ष देत असतात. म्हणून सगळ्यांनी अत्यंत अंतकरण भरून हृदयापासून पुढचे शब्द ऐका. आकडावा प्रेम भावे श्रीहरी आपुल्या मनी.
पंढरीनाथ भगवान की जय. आकळावा प्रेम भावे आकळावा प्रेम भावे श्रीहरी आपुल्या मनी. आकळावा प्रेम भावे श्रीहरी आपुल्या मनी.
आकळावा प्रेम भावे श्री हरी आपुल्या मनी, श्री हरी आपुल्या मनी.
या विणेना अन्य साधन साधते बहुता जना.
साधते बहुता जना.
ओ साधते बहुता जना. किती संत साधू बोलती, किती संत साधू बोलती, अरे भक्ती हवी हृदय.
आकळावा प्रेम भावे श्री हरी आपुल्या मनी, श्री हरी आपुल्या.
ना हवे माळा टिळे, कधी दंडने वा मुंडने,
कधी दंडने वा मुंडने,
कधी दंडने वा मुंडने. शुद्ध करुणी वासना, शुद्ध करुणी वासना, पाहावा सखा मज.
आकळावा प्रेम भावे श्री हरी आपुल्या मनी, श्री हरी आपुल्या मनी.
भूषणे किती घातली, भूषणे किती घातली, भस्मे निकौपिन दंडने,
मेरी कोपिन दंडने,
भस्मे निकौपिन दंडने. शांतीना मिळते तया, शांतीना मिळते तया, फिरला जरी राणी वनी.
आकळावा प्रेम भावे श्री हरी आपुल्या मनी, श्री हरी आपुल्या.
हा पिता करुणा तया, निष्काम होऊनी अंतरी.
निष्काम होऊनी अंतरी,
धाव घे प्रभु आमुचा, धाव घे प्रभु आमुचा, धाव घे प्रभु आमुचा, घ्या साक्ष संताची कुणी.
आकळावा प्रेम भावे श्री हरी आपुल्या मनी, श्री हरी आपुल्या.
दास तुकड्या सांगतो, दास तुकड्या सांगतो हृदया विचारा आपुल्या,
हृदया विचारा आपुल्या,
आत्म्या विचारा आपुल्या, किती गोड आहे तो प्रभू, किती गोड आहे तो प्रभू, किती गोड आहे तो प्रभू. पहा विषय बाजू.
आकडावा प्रेम भावे श्री हरी आपुल्या मनी, ओ श्री हरी आपुल्या मनी, ओ श्री हरी आपुल्या मनी.
आकळावा प्रेम भावे श्री हरी अपुल्या मनी. वंदनीय महाराजांच्या भजनाकडे जर आपण पाहिलं तर वरवर पाहता अनेक लोकांना अशी शंका येते की हे पाहिजे नाही, ते पाहिजे नाही असं महाराज म्हणतात. पण असं महाराज नाही, सगळे संत म्हणतात. जगद्गुरु वैराग्य रागरसिक श्रीमंत श्री तुकोबाराय म्हणतात, नभती ते संत करिता कवित्व, संतांचे ते आप्त नव्हती संत, नभती ते संत माळा मुद्रांच्या भूषणे, भस्म उधळणे नव्हती संत, नभती ते संत धरिता भोपळा पांघरती वाकळा नव्हती संत, तुका म्हणे नाही निरसला देह तोवर अवघे संसारिक. त्याकरता जंगलात जाण्याची गरज नाही, ठाईच बसून करा एक चित्त. हे एक चित्त झाल्यानंतर वंदनीय महाराज म्हणतात आपल्या जीवनामध्ये ती भक्ती घडते. आज आपण सगळेजण या ठिकाणी जे उपस्थित आहोत, भक्तीची जाण असणारी मंडळी आहे, नवविध भक्तीला समजून घेणारी, प्रेम करणारी, भजन करणारी अशी आपण सगळी मंडळी आहोत. ही भक्ती अंतकरणाला ज्या वेळेला स्पर्श करते त्यावेळेला नारद भक्ती सूत्र म्हणते, परम प्रेम रूपा. परम प्रेमाचं रूप म्हणजे भक्ती आहे. बाह्य गोष्टीला त्याच्यामध्ये जास्त महत्व नाही. म्हणून विश्वातला सर्वश्रेष्ठ असणारा आपला जो संप्रदाय, वारकरी संप्रदाय, तिथं एखाद्या महंताचा, व्यासपीठाचा अधिकारी असो आणि एक शेतामधून गावात आलेला दिंडीत येणारा साधा वारकरी असो, पाया पडती एकमेका, एकमेकांच्या पाया पडतात, पंढरीच्या लोकांनाही अभिमान. त्याचं सूत्र एकच आहे, कारण दोघही जण भक्ती करणारे आहेत, कोणी श्रेष्ठ नाही, कोणी कनिष्ठ नाही. आयुष्यात शेवटच्या श्वासापर्यंत वंदनीय महाराजांनी हा भेद दूर करून अंतकरणातल्या आतल्या अवस्थेला, त्या भक्तीला प्राधान्य दिलं. आणि म्हणून महाराजांनी लाखोच्या जनसमुदायात भजन करताना सांगितलं, बाबा तुला जीवनामध्ये खरी भक्ती समजून घ्यायची आहे का, ते या बाह्य गोष्टीवर अवलंबून नाही. आणि खरी भक्ती ज्या दिवशी तुला समजेल त्या दिवशी तुझ्या उद्धाराला सुरुवात झालेली असेल. संत महात्मे म्हणतात त्या भक्तीचा हेची थोर भक्ती आवडते देवा. तुकाराम महाराज म्हणाले, संतांनी ग्वाही दिली, संकल्पावी माया संसाराची. ही माया बाजूला सारून जो वारकरी त्याग करून इथपर्यंत येतो तो भक्तीचा खरा अधिकारी आहे. आणि ती भक्ती आयुष्यामध्ये करत असताना वंदनीय महाराजांनी ठामपणे इथल्या साध्या भोळ्या भाविकाला सांगितलं, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. एक एक शब्द लक्षपूर्वक ऐका. इतर भजनांमध्ये, इतर गायनामध्ये आलापावर आपलं लक्ष जास्त जातं आणि शब्दाला बाजूला आपण करतो. पण एक एक शब्द जर आपण ध्यान देऊन ऐकला तर एका एका शब्दामध्ये एक एक सूत्राचा सार वंदनीय महाराज कसे प्रतिपादित करतात तुमच्या लक्षात येईल. भजन ऐकूया, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा.
ऐका हा भाव जीवाचा जीवाचा, ऐका हा भाव जीवाचा जीवाचा, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. हो ऐका हा भाव
जीवाचा जीवाचा, ऐका हा भाव जीवाचा जीवाचा, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मना.
हे ऐकताना संत पुरावे, अनुभवियांचे अनुभव घ्यावे,
अनुभव याचे अनुभव घ्यावे,
शांती सुखाचे आगर बरवे, आपण तरुणी तुझ्या तारावे.
आपण तरुणी तुझ्या तरावे.
ओ तोडील फास यमाचा यमाचा, तोडील फास यमाचा यमाचा, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे.
ऐका हा भाव जीवाचा जीवाचा, ऐका हा भाव जीवाचा जीवाचा, भक्ती विना उद्धार नाही कोणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मना.
तरण्याची भवसागर सगळा, अवघड हा चढ रिपूचा मेळा,
अवघड हा षडरिपुचा मेळा,
पार करा या कळी काळा, नाही तुझ्या कुणी मार्ग निराळा,
नाही तुझ्या कुणी मार्ग निराळा,
नाही तुझ्या कुणी मार्ग निराळा. निज संदेश शिवाचा शिवाचा, निज संदेश शिवाचा शिवाचा, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे.
ओ ऐका भाव जीवाचा जीवाचा, ऐका भाव जीवाचा जीवाचा, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा.
तुकड्या दास म्हणे ऐकाना, नित्य प्रभूचे भजन कराना,
नित्य प्रभूचे भजन करा,
व्यसने सगळी सोडून द्याना, सरळपणाचे जीवन जगाना.
सरळपणाचे जीवन जगा.
अरे लोभ करा सर्वांचा सर्वांचा, लोभ करा सर्वांचा सर्वांचा, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे.
ऐका भाव जीवाचा जीवाचा, ऐका भाव जीवाचा जीवाचा, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा.
वा वा, सर्वांनी आवडलं असेल तर टाळी वाजवली तर काही हरकत नाही. भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. आणि जेवढं म्हणणं प्रभावी आहे, शब्द प्रभावी आहे, त्यामध्ये आत्मीयता आहे, तेवढाच आवाज सुद्धा तुमच्या कानापर्यंत व्यवस्थित येतोय. आमच्या पवार दादांची कोळपेवाडीची साऊंड सिस्टीम आहे, त्यांच्याही करता जोरदार टाळ्या वाजवा. भाविक भक्तांच्या कानापर्यंत एक आवाज गेला पाहिजे आणि हा पोहोचला पाहिजे, ही तळमळ आहे. वंदनीय महाराजांनी आणि सगळ्या साधू संतांनी, माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी, सगळ्यांनी आयुष्यात काय कमवायचं आहे तर भक्ती कमवायची आहे हा विषय सांगितलेला आहे. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीत म्हणतात का षडस खापरी वाढिले, वाढवणी चोरटा ठेविले, ते सुनियाचे उपयोग आले जिया परी. निंब निंबोळी मोडून आला तरी कावळी अशीच सुकाळ झाला. भक्तिविन वाढीन दोषा लागी, मोरा अंगी असे से बहु पिसे परी एकली दृष्टी नसे याचे परिगा. म्हणजे मोराला हजार पिसा आहेत पण त्या पिसावर असणाऱ्या डोळ्यानं त्याला रस्ता दिसत नाही. तसं माणसाच्या जीवनात हजारो गोष्टी केल्या लाखो द्रव्य कमावलं. वंदनीय महाराजांनी हेच लिहिलं ज्ञानेश्वरीच्या 9व्या अध्यायातल्या ओव्यांचा सारांश, 18व्या अध्यायातला सारांश जागोजागी. कारण वंदनीय महाराज म्हणतात, मी बोलतो तर मी बोलत नाही, श्री ज्ञानराज गुरुमाऊली त्यांच्या कृपादृष्टीची सावली परंपरेने फळास आली ग्रामगीता रूपाने. हिंदीमध्ये महाराजांनी माऊलींवर एक भजन लिहिलं, मुश्किल नहीं है तुमको मुझसा अधम तराना, तुम क्या नहीं करोगे जो कुछ भी हो कराना. जगातलं कोणतं कार्य ज्ञानोबाराय करू शकणार नाही तशी गोष्ट नाही. ही भूमिका आणि हा दास्यत्व भाव, हे प्रेम वंदनीय महाराजांचं या संतांविषयीच होतं. जे माऊलींनी सांगितलं की भक्तीशिवाय काही घडत नाही, तेच महाराजांनी लहर की बरख्यामधून सांगितलं. नवीन पोरांना हिंदी भाषा समजते. चार ओळीत महाराजांनी लिहिलं, सीखा हजारो हिकमती तो क्या किया अपने लिए, लाखो कमाया द्रव्य भी तो क्या किया अपने लिए. सोन्याच्या अंगठ्यात बँक बॅलन्स असणाऱ्या माणसांना त्यांच्या संपत्तीचा कोणत्या दिवशी जर अहम झाला तर त्यांनी कधी स्मशानाच्या राखेकडे पाहावं. तेली माळी कुंभार चांभार महार मातंग पाटील धनगर देशमुख, लाखोपती करोडपती बिलियन ट्रिलियन मध्ये खेळणारे. माझ्या घड्याळात एक मिनिट होईपर्यंत सध्या जगात असा एक माणूस आहे की एका मिनिटाला 55 कोटी रुपये कमावतो. आजपासून त्यानं कमावणं बंद केलं तर पुढचे 800 वर्ष जगातली कोणतीही सुविधा घेऊ शकतो. त्याचं नाव आपल्याला माहित नसते, पण आपण आळंदीच्या काठावर त्या घाटावर उभं राहिलो की पुंडलिक वरदा हरिविठ्ठल हे ऐकल्यानंतर श्री ज्ञानदेव तुकाराम आपसूक म्हणतो, हे विश्वातली खरी कमाई आहे. माऊलींचं नाव घ्यायला सांगायची गरज पडत नाही. धन कमावणं ही वेगळी गोष्ट आहे. गावाच्या बाहेर एक गाढव उकिरड्यावर चरते, जेवण करते, 3 लेकरांना जन्माला घालते. आम्हाला महाराज लोकांना अनेक लोक घरी नेतात आणि घरी नेल्यावर सांगतात की आम्हाला 6 पोरं आहेत, 6-6 फुटाचे. गाढवाला सुद्धा लेकरं होतात, एक दिवस ते मरून जाते. आमचे गुरुजी असं म्हणायचे की श्रीमंत जो चौथ्या मजल्यावर राहतो त्याच्यात आणि लेकरं बाकरांना जन्माला घालून भाजी पोळी न खाता चारा चोरून मेलेल्या त्या गाढवात, what is difference between bloody donkey and rich man? दोघांमध्ये फरक काय आहे? काहीच नाही. उपभोगाच्या फॉर्म मध्ये फरक आहे, बाकी काही फरक नाही. भक्ती माणसाला त्यापासून वेगळं करते. आणि म्हणून वंदनीय महाराजांनी त्या ईश्वराची भक्ती करत त्याला वेळोवेळी आवाज दिला. स्वातंत्र्याचा रणसंग्राम घडला त्यावेळेला ढोकबाबांनी मागच्या वर्षी उच्चार केला. ढोकबाबांना टाळी वाजून अभिवादन करा ते यायच्या अगोदर, तर सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते आणि त्यांनी चीनच्या बॉर्डरवरचा प्रसंग सांगितला. ईश्वराला आवाज देण्याचा अधिकार फक्त दोघांना आहे, एक भक्तांना असतो आणि दुसरा संतांना असतो. वंदनीय महाराज भक्त सुद्धा आहेत आणि संत सुद्धा आहेत आणि तळमळीतून त्या ईश्वराला आवाज देतात. यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत असं जेव्हा तू म्हणतो, जब जब होये धर्म की हानी असं जेव्हा तू म्हणतो, त्यावेळेला या भारतामध्ये गल्लोगल्ली भ्रष्टाचार व्यभिचार, गल्ली दिल्ली एक झाली बाई बाटली समोर आली.
सीता ज्यांची सती होती त्यांनीच मुनी बदनाम केली. संस्कृतीच्या डोळ्यामधून खरे अश्रू गळले नाही. भारत माझा देश कसा हेच मला कळले नाही. अशी जागोजागी अवस्था असताना, असा सगळा हाहाकार मचलेला असताना आकाशाकडे चेहरा करून वंदनीय महाराजांनी डोळ्यात अश्रू आणून खंजेरीवर थाप घेऊन शब्द उच्चारले, ए देवा, तू म्हणाला होता की मी येणार आहो, कधी येशील मनमोहना, पाहण्या भारत आपुला पुन्हा.
कधी येशील मनमोहना, कधी येशील मनमोहना, पाहण्या भारत पुन्हा पुन्हा, पाहण्या भारत पुन्हा पुन्हा. कधी
येशील मनमोहना, कधी येशील मनमोहना, पाहण्या भारत पुन्हा पुन्हा,
पाहण्या भारत पुन्हा पुन्हा. ती मधुर तुझी बासुरी,
ती मधुर तुझी बासरी,
ऐकू दे एकदा तरी,
ऐकू दे एकदा
तरी, करी प्रसन्न अमुच्या मना, करी प्रसन्न अमुच्या मना, पाहण्या भारत पुन्हा पुन्हा, पाहण्या भारत पुन्हा.
कधी येशील मनमोहना, कधी येशील मनमोहना, पाहण्या भारत पुन्हा पुन्हा, पाहण्या भारत पुन्हा.
भारता ग्रहण लागले, भारता
ग्रहण लागले,
अति गुलाम जन जाहले,
अति गुलाम जन जाहले.